तर मंडळी नमस्कार. आज सकाळीच सेशनला जायचं होतं आणि त्या पद्धतीने बस स्टॉपवर गेलो आणि हे बघा खूप छान वातावरण होतं आणि हे वातावरण आहे निरगुडसरचं, मंचर तालुक्यातलं. आणि शाळेतलं सेशन उरकून मी घरी निघालो होतो आणि एका टमटममध्ये बसून आणि घरी येऊन खूप कामं करायची होती, कारण उद्या दसरा आहे. तर दसरा आहे म्हटल्यावर मग आपलं जे वाहन असतं ते तर वॉशिंग करणं आणि त्याला एकदम हार वगैरे घालणं हे तर खूप गरजेचं आहे. तर मग मी त्या हिशोबानं घरी आल्यानंतर सगळ्यात आधी गाडी काढली आणि गाडी वॉशिंग करायला घेऊन जाय गेलो. तिथं वॉशिंग केली मस्त गाडीला आणि गाडीचा लुक एकदम नवीन झाला. बघा तुम्ही, दिसतही असेल. आणि खूप गर्दी आहे सध्या वॉशिंग सेंटरला पण, आणि वॉशिंग सेंटरला पैसे पण वाढवलेत बरं का. हे बघा गाडी एकदम चकाचक झाल्यानंतर अशा पद्धतीनं दिसतीये.
नमस्कार सर्वांना. तर कालचा व्हिडिओला रिस्पॉन्स पाहून मला आज राहवलं नाही, म्हटलं आज व्हिडिओ टाकावाच. आणि व्हिडिओ टाकण्यासाठी एक महत्त्वाचं कारण म्हणजे एक कमेंट होती, एक एक कमेंट आली होती आणि त्या कमेंटला कमेंट बघून खूप हसलो मी. आणि त्या कमेंटमध्ये असं होतं की दादा आम्ही तुझ्या लग्नाची आस सोडली आता, ज्या दिवशी तुझं लग्न होईल आणि तू म्हणशील हे लग्न झालं आहे त्याच दिवशी आम्ही ॲक्सेप्ट करू की बाबा तुझं लग्न खरंच झालं आहे. तर तशी आस सोडू नका, कारण तुम्ही आस सोडली तर मग मलाही आस सोडावी लागेल माझ्या लग्नाची. तर लग्न करायचंच आहे. आणि तुमचा प्रश्नही होता की का नाही झालं लग्न, कशामुळं, काय अडचण होती. तर मी तुम्हाला हे टप्प्याटप्प्यात सांगणारच आहे. मलाही वाटतं की माझी स्टोरी शेअर करावी, पण कधी कधी असं वाटतं की आपलं दुःख का सांगावं कुणाला, तुमच्याजवळ का दुःख सांगू, तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्टी सांगायला पाहिजे. आपण निगेटिव्ह निगेटिव्हिटी का पसरवायची आपली स्टोरी सांगून, कारण बऱ्याच प्रत्येकाच्या लाईफमध्ये काहीतरी निगेटिव्ह स्टोरीज असतात, निगेटिव्ह गोष्टी असतात आणि त्यातून मग तो कसं तरी बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतो किंवा सगळ्या गोष्टी हँडल करत असतो. तर मागच्या काही वर्षात मी पण फार स्ट्रगलमधून गेलो आहे. खूप म्हणजे खूप काळ एकटा राहिलो, बऱ्याच गोष्टी घडल्या. पण कसं आहे, प्रत्येक गोष्ट सांगून आपण त्या दुःखांना दुःख सांगितले तर मला असं वाटतं की पुन्हा त्या दुःखांमध्ये जायची जायला लागतो की काय. त्यामुळे मी काय करतो, सर्व असं विसरून जायचा प्रयत्न करतो किंवा दुर्लक्ष करतो त्या गोष्टीकडे. त्यामुळं काय आहे की आनंदी राहता येतं मला. मला सगळ्यात या जगातली सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न मी खूप करतो आणि त्यात यशस्वी पण होतो. त्यामुळं बऱ्याच गोष्टी घडल्या आयुष्यात, तरी त्याकडे दुर्लक्ष केलं. कशामुळं केलं? कारण मी स्वतःला आनंदी ठेवत आलो आहे. आणि लग्नाचं म्हणाल तर लग्नाचा विषय हा जवळपास मला वाटतं दोन हजार एकोणीसमध्येच कदाचित झालंही असतं लग्न, पण कॉम्प्लिकेशन होते. मग त्यावरून थोडा इश्यू झाला घरी आणि मग मी घर सोडलं. दोन हजार एकोणीसला मी घर सोडलं होतं आणि निघून आलो होतो मी पुण्याला. मी संभाजीनगरला जॉबला होतो, लोकमतमध्ये होतो त्यावेळेस. लोकमतमध्ये पॉलिटिकलला मी बघायचो ऑनलाईन पॉलिटिकलसाठी. आणि त्यावेळेस मग असंच कोरोना झाला आणि कोरोनाचा काळ एक खूप विचित्र होता. आणि मी ही स्टोरी कधी सांगितली नाही, ती पण स्टोरी सांगणार आहे मी कोरोनाची काय झाली होती तर. तर त्यावेळेस मी काय म्हणता येईल, दोन हजार एकोणीसला आता कारण काय सगळे घरचे लग्नाला पाठीमागं लागले होते आणि मग लग्न कर कर कर. आणि मग मी जी स्टोरी सांगितली घरच्यांना माझ्या लग्नाची, त्यावरून मग घरी खूप म्हणजे इश्यू झाले. इश्यू झाले म्हणण्यापेक्षा घरचे फार दुःखी झाले, कारण मी घरातला मोठा मुलगा होतो आणि मी अशी काही वेगळी इच्छा व्यक्त करणं लग्नाविषयी, तर त्यांना ते पटलं नाही आणि त्याला सगळ्यांचाच विरोध झाला आणि त्यांचा विरोध झाला आणि ते खूप वाईट वाटलं त्यांना माझ्याविषयी. आणि खरं तर आपल्या आईवडिलांना किंवा आपल्या नातेवाईकांना दुःखी पाहणं कुणालाही आवडणार नाही आणि मलाही ते आवडलं नाही. आणि मग मी तिथं राहिलो की सारखंच ते त्यांना तेच आठवायचं, हा असं का करतोय, लग्नाचं आता चांगले स्थळं यायला लागले तर लग्न करून टाकावं. पण मला ते पसंत नव्हते लग्न हे. तर मग मी त्याला नकार नकारच दिला. आणि मग नकार दिल्यानंतर त्यांना ते पाहावं ना की म्हणजे मला ते सगळं सतत ते दुःखी पाहावं लागू लागलं त्यांना. आईसारखी दुःखी, आ वडीलसारखे दुःखी, काका मावशी, तर हे सगळं मला पाहवत नव्हतं. त्यामुळं मग मी दोन हजार एकोणीसला घर सोडलं होतं. आणि मग त्यात लग्नही महत्त्वाचं कारण होतं घर सोडण्याचं. आणि मग तसं इकडं आलो आणि इकडं आलो तर थोडं मला वाटलं की बाबा आता आपण दुःखातून बाहेर पडलो किंवा घरचेसुद्धा, पण घरच्यांचं दुःख काही कमी होणारं नव्हतं, कारण मी अशा पद्धतीनं. आणि खरं सांगायचं म्हणजे आमच्या घरात सगळ्यात जास्त जीव मला लावला जातो, हे पण सांगतो. खरं तर आईवडिलांना सगळी मुलं सारखेच असतात, पण आजी असो, आई असो किंवा नाना असो, सगळ्यात जास्त मला तरी वाटतं बरं का, म्हणजे माझ्यावर जास्त जीव आहे सगळ्यांचा. तर ते एक मला फार वाईट वाटायचं की हे सगळे मला एवढं प्रेम करतात, पण मी यांच्यासोबत असं वागतोय, यांच्या मनानं लग्न करत नाही आहे. तर ते एक गिल्ट होतं माझ्या मनात आणि त्या गिल्टमधून बाहेर पडायचं तर कसं पड पडायचं मला त्यावेळेस काही सुचलं नाही. आणि मग मी घर सोडून घर सोडलं आणि निघून आलो. बरेच दिवस घरी कॉन्टॅक्टही नव्हता केला. उगं आला फोन तरच बोलायचो, मी स्वतः फोन करत नव्हतो, कारण मी त्या ह्याच्यामध्ये होतो, गिल्टमध्ये होतो की मला ते फेस करणं शक्य नव्हतं.
आणि मग असं करत करत मग करू करू लग्न आणि मग मला ते दुर्लक्ष झालं त्याच्याकडं. आणि आता वाटतंय मला की लग्न करावं, पण कधी कधी हेही वाटतं की यार लग्न करून काय करायचं, काय पुन्हा दुःख. पण खरं जसं म्हणतात बरेच जण की आयुष्यात साथीदार खूप गरजेचा असतो, तर ते मलाही वाटतं. तर तसा प्रयत्न मी करणार. आता लग्न करायचा माझा विचार झालेला आहे आणि घरचे पण बऱ्यापैकी तयार आहे, पण माझ्या डिसिजनमध्ये ते कितीपैकी किती टक्के तयारी हे मला माहीत नाही आहे. तर अशी स्टोरी होती आणि मी माझी स्टोरी आता ही रेग्युलर मी सांगेल तुम्हाला. ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा की ओव्हरऑल स्टोरी काय होती माझी. तर तुम्हाला ऐकायला आवडेल, मी व्हिडिओ केलेले आवडेल तर मी ते नक्की हळूहळू सांगेल. पण मग स्टोरी सांगायचं म्हटलं तर मी एकटाच असणार स्टोरीत आणि तुम्हाला ती ऐकायची आहे, तर तुम्हाला बोर नको व्हायला. कारण काय असतं, पण एक आहे की रंगतदार सगळ्या गोष्टी आहे आणि स्ट्रगल स्ट्रगल पण मी खूप केलं आहे, असं नाही स्ट्रगल केलं नाही, कारण स्ट्रगल स्टोरी भारीच असतात. माझी स्टोरी मला तरी भारी वाटते, तुम्हाला वाटेल की नाही माहिती नाही, पण माझा विचार झाला आहे आत्ता. आजची कमेंट आहे वाचून मला ते एक वाटलं की आपण शेअर करावं. कारण काय आहे की तुम्ही ज्या आत्मीयतेनं व्हिडिओ बघता माझे आणि तुम्हाला आवडतं व्हिडिओ पाहायला, तर मलाही वाटतं की आपण व्यक्त व्हावं. कारण काय आहे की मी कुठंच व्यक्तच झालो नाही अजून. म्हणजे मला व्यक्त व्हायलाच म्हणजे काय म्हणता येईल की मला सातत्यानं असंच वाटत आलं आहे की आपण व्यक्त झालं म्हणजे आपण आपल्या दुःखाचं किंवा स्ट्रगलचं भांडवल तर करत नाही ना, असं मला कायमस्वरूपी वाटत आलं आहे. पण तुम्ही व्हिडिओमधून पाहून कमेंट करून जे प्रेम दाखवताय त्यामुळं मला असं वाटतंय कधी कधी की नाही, आपण जसा विचार करतो तसं नाही आहे, आपणही व्यक्त झालं पाहिजे आणि व्यक्त होण्याचं आपल्याला माध्यम पण मिळालं आहे. खरं तर यूट्यूबमध्ये यूट्यूब मला खूप आवडायचं व्हिडिओ बनवायला. म्हणजे मी मीडियामध्ये असताना खूप व्हिडिओ बनवले बातम्यांचे, वेगवेगळ्या विषयांचे, पण त्यात तो आनंद नव्हता. कारण काय होतं की त्यात तुम्हाला पर्सनल तुम्हाला तुमचा कॉन्टेंट नाही येतो, तुम्ही कोणाचा तरी रि कॉ कॉन्टेंट आणि कोणाला तरी दुसऱ्यांना रिप्रेझेंट करता, हे मला जाणवू लागलं. त्यामुळं मला सातत्यानं वाटत होतं की आपण काहीतरी करावं स्वतःचं, आणि ते शक्य झालं. खरं तर याचं क्रेडिट जे आहे ते ओमलाच आहे, कारण त्याच्यामुळं मला हे यूट्यूबमध्ये थोडं इंटरेस्टही निर्माण, इंटरेस्ट पहिल्यापासून होता, पण एक टप्पा म्हणतो ना की एक पुश असतो आपल्या प्रत्येकाला, एक पुश लागत असतो आपल्याला, खूप करायची इच्छा असतात प्रत्येकाला, पण एक पुश देणारं कोणीतरी असावं लागतं की त्यांना एक धक्का मारला की आपण थोडं पुढं जाऊन गाडी कशी स्टार्ट, आपल्या गाड्या पूर्वीच्या राजदूत गाडी होती बघा, किंवा ज्या गाड्यांना खूप म्हणजे काय म्हणता येईल की धक्का प्लेट गाडी म्हणतो आपण आपल्या ग्रामीण भागात, की त्याला धक्का मारून सुरू केलं की एकदा सुरू झाली की ती सुरू होऊन डायरेक्ट चालायला लागते. तर तसा पुश आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आपल्याला लागतो. आणि तो व्हिडिओच्या बाबतीत नाही का, ते ओममुळं तो पुश मिळाला आणि मी व्हिडिओ बनवायला लागलो आणि तुमच्यासारखे ऑडियन्स मला म्हणजे व्हिडिओ बघणारे सबस्क्रायबर मिळाले. ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे की मी काहीतरी बोलतोय आणि तुम्हाला ते बघायला आवडतंय. आणि हे तर खरं माझं नशीबच म्हणावं लागेल, कारण मी अशी कल्पना केली नव्हती की मला कायम वाटायचं की यार मी व्हिडिओ टाकले तर का बघावे कोणी माझे व्हिडिओ, तर असं वाटायचं. पण आता तुमच्या कमेंट आणि व्ह्यू सगळ्यांचा रिस्पॉन्स बघून मला पण वाटतं की नाही, आपण व्हिडिओ टाकला पाहिजे आणि खूप छान वाटतंय मला व्हिडिओ टाकून. आणि कमेंट करून नक्की सांगा की माझी स्टोरी तुम्हाला ऐकायला आवडेल का, कारण हे काय असणार आहे की या स्टोरीत मी एकटाच असणार आहे बोलणारा, आणि कधीतरी लाईव्ह पण घेईल, लाईव्हमध्येही आपण संभाषण करू यावर, तर ते पण होईलच येणाऱ्या काही दिवसात. तर असं टप्प्याटप्प्यात मी हळूहळू ही सगळी स्टोरी सांगणार आहे काय काय घडलं तर. आणि मला काय वाटतं की मग लग्न होईपर्यंत ही स्टोरी चालवावी, तुम्हाला सांगावी, आणि ज्या दिवशी लग्न होईल त्या दिवशी तुम्हाला सांगेल की लग्न आहे, आणि शक्य असेल तर तुम्हाला सगळ्यांना बोलवल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पण कमेंट करून नक्की सांगा की काय झालं, कसं वाटतंय तुम्हाला हे, हे मी सांगितलं तर तुम्हाला आवडेल का पाहायला. म्हणजे यात मी खंड पडू देणार नाही, एखाद दिवशी पडला तर पडला, नाही तर मी रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे. तर चला मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि मला नक्की सांगा कमेंट करून काय तुम्हाला ऐकायला आवडेल का स्टोरी काय आहे तर. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye and thank you so much for your support. उद्या आहे दसरा आणि दसऱ्याच्या शुभेच्छा द्यायच्या राहिले राहिल्या होत्या, त्यामुळं पुन्हा एकदा तो व्हिडिओ तो कंटिन्यू झाल्यानंतर ही क्लिप टाकतोय व्हिडिओची. तर दसऱ्याच्या तुम्हाला विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा, आणि येणारे पुढचे सगळे सण उत्सव तुमच्या आनंदाचे जावो हे तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. हॅपी दसरा.